आज नेहमीपेक्षा जरा वेगळा असा हॉटेल स्टाईल घरच्या घरी सोप्या पद्धतीने बेत केला होता. रोजचा तोच तोच स्वयंपाक किंवा पोळी भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर आज मी इथे हॉटेल स्टाईल मस्त असा हा बेत आपण घरच्या घरी पण करू शकतो आणि सोप्या पद्धतीने मी इथे दाखवलेला आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक नक्की करा. सगळ्यात अगोदर मी इथे दोन वाट्या बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही इथं तांदूळ घेऊ शकता. तांदूळ पहिल्यांदा स्वच्छ दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि निथळून ठेवायचा आहे. इथे मी काही भाज्या इथे चिरून घेतलेल्या आहेत. कांदा उबडसर चिरून घेतलेला आहे, त्याचबरोबर इथे गाजर चिरून घेतलेला आहे, फ्रोजनचे मटार, बटाटा घेतलेला आहे, कांद्याची पात, फरसबी आणि एक छोटा टोमॅटो इथे चिरून घेतलेला आहे. कुकरमध्ये मी आता हा राईस करणार आहे. त्यासाठी कुकरमध्ये मी तेल घातलं आहे, मोहरी, जिरे, कढीपत्ता घातलेला आहे आणि उभटसर चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा हलकासा इथे परतून घेतला. त्याच्यानंतर याच्यामध्ये सगळ्या भाज्या घालायच्यात. बटाटा घातला आहे, गाजर, टोमॅटो, कांद्याची पात आणि फरसबी. आपण जेवढ्या भाज्या याच्यामध्ये चिरून घेतल्या त्या सगळ्या याच्यामध्ये घालायच्यात. एक चमचा आलं लसूण पेस्ट घातली आणि त्यानंतर फ्रोजनचे मटार घातले. एखाद मिनिट सगळ्या भाज्या फोडणीत परतवून घेतल्या. त्यानंतर हिंग घातलेला आहे, हळद घातलेली आहे, एक चमचा इथे धणा पावडर घातली आहे, एक चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे, दालचिनी पावडर पाव चमचा घातली, काळी मिरी पावडर पाव चमचा घातलेली आहे, अर्धा चमचा इथे जिरे पावडर घातलेली आहे, एक चमचा लाल मिरची पावडर घातली आणि सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. एखाद दोन मिनटं चांगलं हे परतून घेतलं आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जो धुतलेला तांदूळ आहे तो सगळा घालायचा आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मीठ घातल्यानंतर सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे इथे. आता पुन्हा मी एखाद मिनिटभर सगळं हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. तांदूळ हलकासा परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे, नॉर्मल पाणीच घातलेलं आहे. मात्र मी इथे दोन वाटी तांदूळ घेतलेत म्हणून चार वाटी इथे पाणी घातलेलं आहे आणि छान अशी एक पाच मिनटं उकळी येऊ द्यायची आहे. आता छान उकळा लागल्यानंतर ह्याच्यामध्ये मी एक सात आठ पुदिन्याची पानं घातली आहेत, थोडी कोथिंबीर चिरून घातलेली आहे, सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. पुदिन्याचा मस्त असा फ्लेवर येतो ह्याला. झाकण लावून कुकरच्या इथे दोन शिट्ट्या करून घ्यायच्यात. दोन शिट्ट्यामध्ये मस्त आपला हा पुलाव इथे तयार होतो. तुम्ही बघू शकता मस्त असा शिजलेला आहे. आता शिट्टी गार झाल्यानंतर मी कुकरचं झाकण काढून दाखवलं तुम्हाला आणि मस्त मोकळा आणि तितकाच मऊसूत असा झालेला आहे आणि चवीला पण अगदी मस्त लागतो. इथे आपलं पाणी अगदी परफेक्ट झालेलं आहे. वरतून पुन्हा बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे.
आपला पुलाव इथे झालेला आहे. त्यानंतर आपण इथे सॅलेड करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे काही भाज्या चिरून घेतल्या. टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, कोथिंबीर, काकडी, बीट, गाजर, त्याच्यानंतर कांदा आणि इथे कांद्याची पात जी असते ना ती पण बारीक चिरून घेतली आणि लिंबाचा रस घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही इथे इथे भाज्या घेऊ शकता. आणि सगळ्यात अगोदर इथे आता एक बाऊल घेतला, त्याच्यामध्ये काकडी बारीक चिरलेली घातली आहे, गाजर घातलेला आहे, टोमॅटो घातलेला आहे, कांद्याची पात घातलेली आहे, त्याचबरोबर चिरलेला बीट घातला आणि चिरलेला कांदा घातलेला आहे आणि त्याचबरोबर एका लिंबाचा रस घातला आहे. चवीनुसार मीठ, धणा पावडर, त्यानंतर काळी मिरी पावडर, जिरे पावडर, त्याच्यानंतर इथे थोडीशी साखर घातलेली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मस्त आपलं हे सॅलेड तयार झालेलं आहे. मी इथे वरतून काही फोडणी वगैरे घातली नाही आहे, आवडत असेल तर तुम्ही वरतून फोडणी इथे घालू शकता. मस्त आपलं हे सॅलेड इथे तयार झालेलं आहे. त्याचबरोबर आता इथे मी गव्हाचं पीठ दोन वाट्या घेतलेलं आहे, याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि त्याचबरोबर एक चमचाभर तेल घातलेलं आहे आणि सगळं मिक्स करून ह्याची आता कणिक भिजवून घेणार आहे. आपण पोळीसाठी जशी कणिक भिजवतो सेम तीच कणिक इथे भिजवून घ्यायची आपल्याला. थोडं थोडं पाणी घालून इथं मी कणिक इथे भिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा घट्टसर पण मऊसूत असा गोळा तयार करून घेतला आहे. वरतून तेल लावलेलं आहे म्हणजे मस्त मऊ अशी ही कणिक होते. आणि आता थोडी ही भिजू द्यायची आहे, झाकून ठेवून एक दहा मिनटं साईडला ठेवूया. तोपर्यंत आपण आता पनीरची भाजी करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी पॅनमध्ये तेल घातलेलं आहे. सोप्या पद्धतीने तर पनीरची भाजी करणार आहोत. दोन मोठे कांदे इथे उभडसर चिरून घेतले होते आणि ते तेलावरती आपल्याला परतून घ्यायचे आहेत. हलकासा सोनेरी होईपर्यंत कांदा इथे परतून घेतलेला आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी लसणाच्या काही पाकळ्या घातलेल्या आहेत. मी एक गड्डा लसूण इथे सोलून घेतला होता, पूर्ण त्याच्यामध्येच घातलेला आहे. त्यानंतर आलं एक इंच घेतलेलं आहे, ते पण चिरून ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. सगळं आपण ह्याच्यामध्ये तेलावरती असं परतून घेणार आहोत. त्यानंतर दोन टोमॅटो मी इथे मोठे चिरून घेतले होते, ते घातलेले आहेत. सगळे मोठे मोठेच असं चिरून घेतलेलं आहे, कारण आपल्याला ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. त्याच्यामुळे मी हे अगदी मऊसूत असा टोमॅटो होईपर्यंत परतून घेतला. एक अर्धा वाटी याच्यामध्ये काजू घातलेले आहेत, आपल्या इच्छेनुसार आपण घालायचे. त्यानंतर म्हणजे की नाही याची पेस्ट असते की नाही ती अगदी स्मूथ होते आपली. झाकून ठेवायचं आणि एक दोन ते तीन मिनटं चांगली वाफ येऊ द्यायची. दोन तीन मिनटं होऊन गेलेली आहेत, छान अशी वाफ आलेली आहे आणि मऊसूत असे सगळे जिन्नस झालेले आहेत. मिक्सरमधनं हे सगळं ग्राइंड करून घेऊया.
ह्याची अगदी फा फाईन अशी पेस्ट आपल्याला इथे करून घ्यायची आहे. मिक्सरमधनं हे ग्राइंड करून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी स्मूथ अशी याची पेस्ट इथे तयार करून घेतलेली आहे. आता पॅन जो आपण मगाशी कांदा वगैरे परतून घेतला होता तोच पॅन इथे परत घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक टेबलस्पून तेल घातलं. त्यानंतर दोन तमालपत्र, लवंग आणि दोन तीन काळी मिरी आणि इथे दालचिनीचा एक तुकडा आणि चक्रफूल असतं की नाही ते पण मी अर्धं तोडून इथं घातले आणि एकच वेलची घातलेली आहे. अर्धा चमचा इथे जिरे घातलेले आहेत आणि सगळं हे तेलावरती थोडंसं फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर आपण जी पेस्ट करून घेतली होती कांदा, टोमॅटो, आलं, लसणाची ती सगळी याच्यामध्ये घालायची आणि या तेलावरती ती चांगली अशी परतून घ्यायची आपल्याला. थोडासा हलकासा याचा कलर बदलतो, थोडंसं तेल सुटायला लागतं आणि हे मिश्रण थोडं पहिल्यापेक्षा घट्टसर म्हणजे आळून येतं जरासं. त्यानंतर याच्यामध्ये दीड चमचा मी इथे लाल तिखट घातलेला आहे, एक चमचा इथे धणा पावडर घातली आहे, एक चमचा गरम मसाला घातला आहे, अर्धा चमचा जिरे पावडर घातलेली आहे. आणि आता हे सगळे मसाले घातल्यानंतर हे एकत्र चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे मसाले आपले की नाही करपू नये ह्यासाठी म्हणून ह्याच्यामध्ये पाणी घालायचे आणि हे मिश्रण जे आहे म्हणजे ही जी ग्रेव्ही आहे ना ती जरा अशी पातळसर अशी करून घ्यायची. हे बघा या प्रकारे आता पातळसर अशी ही ग्रेव्ही करून घेतलेली आहे आणि आता ही चांगली शिजू द्यायची म्हणजे आपले जे मसाल्याचे वास आहेत ना फ्लेवर सगळे याला छान लागतात. झाकून ठेवायचं तोपर्यंत. आता ते शिजेपर्यंत मी इथे पनीर घेतलेलं आहे आणि पनीर इथे मी चिरून घेते आहे. इथे मी अडीचशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे आणि या प्रकारे याचे चौकोनी असे पीसेस करून घेते आहे. आता इथे सगळं पनीर मी चिरून घेतलेलं आहे. तुम्ही कुठल्याही शेपमध्ये हे चिरू शकता किंवा मोठे लहान कसेही. त्यानंतर तोपर्यंत आपली इथे एक पाच मिनटं होऊन गेलेली आहेत. मस्त आपली ही जी पनीरची ग्रेव्ही जी आहे ना ती छान अशी शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी उकळी आली आहे याला. आता याच्यामध्ये की नाही आपण फ्रोजनचे मटार घालणार आहोत. फ्रोजनचे मटार शिजायला वेळ लागत नाही म्हणून सगळ्यात शेवटला इथे घातलेले आहेत. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता याच्यामध्ये कसुरी मेथी मी एक दीड चमचा घेतली आहे. ती हातावर अशी क्रश करायची, बारीक करून अशी घालायची, त्याचा फ्लेवर मस्त असा लागतो. त्यानंतर पुन्हा हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे. तर सगळं इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जे पनीर कट करून घेतलेत ते घालायचेत. इथे मी कच्चे म्हणजे त न तळता असे पनीर घातलेले आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ते पनीर थोडेसे तेलावर किंवा तुपावर फ्राय करून पण घालू शकता, पण हे पण मस्त लागतात अगदी असे.
छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर पुन्हा थोडी कोथिंबीर घालायची, बटर एक क्यूब घातलेला आहे. सगळं मिक्स करून एक पुन्हा पाच मिनटं हे शिजू द्यायचं, म्हणजे की नाही पनीरला आपला की नाही आपण जे मसाले घातले ते छान याच्यामध्ये लागतात. मस्त आपली ही पनीरची भाजी तयार झालेली आहे. गॅस इथे बंद केलेला आहे. एका बाऊलमध्ये मी काढून घेते. तुम्ही बघू शकता अगदी हॉटेल स्टाईल अशी ही पनीरची भाजी आपली तयार झालेली आहे. त्यानंतर लगेचच इथे फुलके तयार करून घेतलेले आहेत. पिठाचा एक गोळा घेतलेला आहे आणि त्याची गोल पोळीसारखा आकार देऊन मी छान अशी गो फुलका तयार करून घेतलेला आहे, लाटून घेतलेला आहे आणि इथे तवासुद्धा गरम करून घेतला आणि त्याच्यावरती भाजून घेतलेला आहे. वरतून मी इथे तूप लावलेलं आहे आणि दोन्ही साईडला मस्त असा सोनेरी होईपर्यंत खरपूस असा भाजून घेतलेला आहे आणि झटपट आपला हा सगळा बेत तयार झालेला आहे. याच प्रकारे उरलेले सुद्धा फुलके इथे मी भाजून घेतलेले आहेत. याच प्रकारे उरलेले सगळे फुलके तयार करून घेतले आणि सगळा आपला हा हॉटेल स्टाईल मस्त असा बेत घरच्या घरी तयार झालेला आहे. मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सगळं दाखवलेलं आहे. इथे मस्त असा व्हेज पुलाव केलेला आहे, त्याचबरोबर पनीरची भाजी, सॅलेड आणि इथे मी फुलके तयार करून घेतलेले आहेत. आता डिशमध्ये सर्व करूया. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलला माझ्या अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्यासमोरचं घंटीचं बटन दाबा, ऑल दाबा, म्हणजे तुम्हाला की नाही जे काही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन येईल. आणि जास्तीत जास्त माझा व्हिडिओ शेअर करा. फेसबुकला जर माझा हा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला नक्की लाईक करा आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका. मस्त असा आपण हॉटेल स्टाईल बेत घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने केला आहे. प्रत्येक वेळा हॉटेलमध्ये जाऊनच पनीरची भाजी वगैरे खायला नको, आपण घरच्या घरी पण ही पटकन अशी करू शकतो किंवा कोणी पाहुणे आले तरीसुद्धा करू शकतो. नक्की करून बघा आणि अभिप्राय द्यायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर या व्हिडिओच्या खाली हाईपचा एक ऑप्शन आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर हाईपवरती क्लिक करून तुम्ही मला जास्तीत जास्त पॉईंट्स देण्याचा प्रयत्न करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद.